मेहंदी बघू.
उद्या शूट आहे ना त्याच्यामुळे जस्ट काढले आणि किती रंग आलाय बघ. आणि आमच्याकडे आज अं, जेवायला आहे अं, काय आहे हे?
मी आणलेली शिंगाळ्याची गाबोली
आणि
शिंगाड्याची गाबोले पापलेट ते
आणि पापलेट.
आणि
हे तू नीट पण बोलू शकतो शिंगाल्याची गाबोले नाही गाब नाही मम्मी आपली कशी अलिबागकर आहे ना शिंगाड्यांची गाबोली.
शिंगाड्याची गाबोली पिकू पिकू शिंग शिंगाळ्यांची गाबोळी गाबोळी
आणि मी जाम हॅपी झाली.
आणि मम्मी सगळी तिथं हे होती
सगळ्या मावश्या होत्या सगळ्या विचारत होत्या पायल कुठे आहे पायल कुठे आहे हा, ना ना मावशीनी मेन
मच्छी मार्केटमध्ये?
नाही गाबोलीची गाबोलीची.
सांगितलंय गाबोलीचा कालवण करताना ब्लॉग काढ आणि उद्या पोस्ट कर हा.
अच्छा म्हणजे मच्छीवाल्या मावशी बोलली का काय नाव होतं तिचं
हम्म नाव नाही पण मी तुझ्या स्टोरी लावेन
आता मेन्शन केलीस ती.
अच्छा ओके अच्छा ओके हा म्हणजे अं, चार फाट्याला मच्छी मार्केट आहे तर तिथं म्हणजे सगळ्या जणी मला ओळखतात तर की कितीची मम्मी होती
ती अशी वाली
ही हजार रुपयाची होती तर मावशी बोलली जा पायलला पाहिजे ना पाचशे रुपयाला. आणि ही पापलेट ही पापलेट मावशीने एक दुष्टू गेली ना म्हणून दुष्टूसाठी एक देऊन टाकला.
फ्री
फ्री
आणि
सो स्वीट
यार सो स्वीट हा हा
आणि मेन काय झालं सांगू आम्ही गेलो तिथं अख्खा शिंगाला होता गाबोळ्या बोल्या नव्हत्या. मी जाऊन त्या मावशीला बोललो न दुष्टू मी जाऊन त्या मावशीला बोललो मावशी प्लीज बघा ना यार गाबोल्या आहेत का बरेच दिवस झाला आमचा विषय झाला गाबोल्या खाल्यात नाही आमचे पायलनी.
शिंगाल्याची गावठी हा
आया हं लगेच शिंगाला घेतला हं कापला आणि मना असा केला.
हा तेव्हाच ती स्टोरी
तो आम
आणि हा.
टाकली का अच्छा यार आणि एकदम फ्रेश आहे आणि लय भारी.
म्हणजे ती गाबोली एकदम fresh थांब.
आणि तस- तसं पण आत्ताच आम्हाला बनवत होतं का की उद्या चाललोय शूटला तर उद्या काय खायला भेटणार नाही म्हणून मम्मीने आत्ताच
ए फाडू का नको? आणि ये बा आमची किचन क्वीन आली पिंकूबाई तर तिच्या नशिबात होत्या त्या गाबोल्या पण साऊला पण ठेवायला लागतील.
ठेवायला लागल नाही तर मम्मी खाईल तुला अख्खी आज साऊचा उपास आहे ना मग तिला नाही जमाचा मग ते बाबा मम्मी फोड
नाही नाही ठेवते. तिला ठेवते तिला काढून ठेवते.
ना
असं फोडायचं आहे ग बॉईल करायचं आहे मग अशा फोडायचे आधी बॉईल करायला लागते.
ओके
हळद आणि मीठ टाकून आता मी बॉईल करत ठेवते.
पिकू काय?
हळद
हळद हळद आता हे
पिंकू त्याला काय बोलत सांग?
हळद हा? काय बोलतो हळद
पिंकू हल्दीला काय बोलतात? हा?
हळ हळद
हळद हळद
चला आता मी बॉईल करत ठेवते.
पिंकू आता तेवढी फ्रस्ट्रेट असेल ना
पिंकू ब्लॉग बनवताना आम्ही पण फ्रस्ट्रेट होतो कारण की हिची अलिबागवाली भाषा ऐकून ना मला असं वाटतं
अलिबागवाली नाही आता ती ब्लॉग वाली भाषा झालाय हळद.
हा हल्ली लई लागते बाबा मम्मीच फेमस झाली ना र ब्लॉग मध्ये हल्ली जास्त अशी मम्मीला बघायला आवडतंय सगळ्यांना
हा भेटलाय मला उरणला सगळी कशी ए तुम्ही कांचू काकू ना
हा का?
नाही मग नाही आम्ही गेलो ना तर एक जण आली ना बायको म्हणजे अशी माझ्याच वयाची होती.
हा मम्मी तुला बोलत
मला बोलते तुम्ही पायलची मम्मी? मी बोलले, हो. तर दृष्टीची अशी चुकमुक घेते.
हा.
बोलते तू दृष्टीत ना सांग पायलला का भेटलेलो? आम्ही बोललो, हो चालेल.
कंच्या मार्केटला गेलती? चार पाट्याचे.
उरल उरल.
चार पाट्याला ना?
नाही आणि आणि रिक्षात बसलो ना ना कालोख झाला ना आता आता दृष्टीनं मी रिक्षात बसते कालोखांची एक पोर आली. तू दुष्टू ना तुम्ही पायलची मम्मी ना मला तुम्ही खूप आवडता. बिचारीच्या हातात फोन होता तरी तिला फोटो काढायची आठवण नाही राहिली.
मग तू बोलायचा ना काढ फोटो म्हणून. ते केसा बघ.
हे बघ अवतार झालाय माझा रिक्षा. चल.
चल.
हळद.
खरंच चल. गाईस तर आता पाणी उकलत ठेवलंय. आणि त्याच्यामध्ये आज मी मम्मी खुश आहे कारण की आज गाबुले आहेत.
का? आणि त्यात आहे हल्दी.
मम्मी!
ए सॉरी ब्लॉग चालू आहे. सॉरी आणि मी.
मीठ. मम्मी हा पिंक सॉल्ट आहे.
पिंकच आहे तो. आणि त्याला सैंधवच बोलतात.
अच्छा ओके.
तू बोलतोस लाल तर लाल आहे थोडाच. आणि त्यात मग ही
गाबोली. तुम्ही काय बोलता ते आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये कारण की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा बोलत असतील ना काहीतरी. काय बोलता याला? गाबोलीच बोलतात ना आपली तर?
गाबोली बोलतात कोण अंडी बोलते.
हम्म.
एक
वाव आता हे उकलत ठेवायचं ना?
आता हे बॉईल करून घ्यायचं मग त्याचं काय बनवायचं ते बनवायचं.
ओके. ओके. याच्यामध्ये काढ. कुठे आहे पापलेट? नुसती चावरली आज मम्मी आमच्यावर. बघाय. बघ नुसती चावरली.
भाव आहे.
नुसती चावरली. अरे राग अरे रागवाचं काय आहे त्यान?
आज घाई आहे.
काय काय
चला गाबोल्या.
हाय तर हाय. सगळ्यांच्या सामने बघ कशी लगेच गप बसली आता चावरलेली.
नको स्टॉप करू मम्मी.
गाबोल्या. गाबोल्या नाही स्टफ करत त्या वेगळ्या बनवते.
गाबोल्या स्टफ कशा होतील?
हे होतील मस्त होईल.
कशा?
मग आता त्या झाल्या आहेत ना कट करून त्या मसाल्यात बनवल्या ना याच्यात टाकल्या ना भारी.
नाही.
नाही नाही नाही. पापलेट आणि त्याचं कॉम्बिनेशन नको. पापलेट वेगळा.
ज्याला त्याला ज्याची त्याची इज्जत दे आणि सेपरेट बनव.
म्हणजे पापलेटला पापलेटची इज्जत दे गाबोल्यांना गाबोल्याची इज्जत दे.
इज्जतीन बनव इज्जतीन.
दिले दिली चल.
इज्जत दिलीस?
मस्त लिंबू चोलून घेते.
आग ऊपर नीचे आगे पीछे.
हम्म. आज आज याच्या आज याच्यासाठी बेत बनवला कारण की उद्या शूट आहे.
हम्म. दोन चार दिवस पायल पण नाही घरात.
त्याच्यामुळे आज बेत काढलाय.
तुला मेहंदी धुवायला लागल.
आणि त्यात आलेली आहे आमची पिंकू.
का? खायला. हम्म. आली आहे. आणि साऊ पण येईल कारण की उद्या लवकर निघायचं आहे. साडेसहाला घरातून निघायचं आहे बाहेर.
मस्त याला हलत.
थोडीशी भरपूर का?
भरपूर लावायची नाही. तलाला भरपूर लावायची.
हे चालेल.
थोडी बिडी काही नाही.
हा, चालेल.
मीठ बीट मस्त आलटून पालटून भरपूर लावायचं.
थोडस किंचित मीठ.
काय नाही घ्यायची त्यांची किंवा हलद इकडं लावायची.
जास्त टाकायचं कुठं?
मी I am sorry तुझा वटा तुटला.
ऑडियन्स हिट झाला वटा मस्त आपला मोठा ठेवला
हम्म.
मस्त मस्त आहे.
म्हणजे चार पाच पीपल्स इथं बसू शकता एक माणूस बेसिंग मध्ये बसू शकताय.
PAYAL फेवरेट डायलॉग मस्त ऊपर नीचे आगे पीछे.
रेक्साचा डायलॉग आहे तो.
असा त्याचा आहे का?
हा.
रेक्साच्या रेसिपी ना मला पर्सनली म्हणजे जाम आवडतात असं.
मी पण ते ये का पण रोल बोम नाही बोंबील रोल त्याचेच इन्स्पायर होता ना तो.
कोकम.
हो.
हा बोंबील रोल.
तो आणि कोकम लावतो ना.
हा.
कोकम आपण नाही ना टाकत कधी.
लावतो कोकम अगल पण लिंब भारी लागतं.
आला टाकलाय ना त्याच्यात?
आला ओला खोबरा.
नाही नारळ.
नारळ.
येस नारळ.
नारळ.
नारळ. असं का बोलतेस? नारळ नाही बोलायचा. नारळ बोलायचं.
काय?
हा?
खोबरा.
खोबरा. खोबरा नाही बोलायचं खोबरं बोलायचं.
स्टफिंग करायला कोलब्या भेटल्या नाही म्हणून आता खोबऱ्यातच करून दाखवते तुम्हाला.
स्टफिंगला मराठीत काय बोलतात?
काय बोलतात?
तिथं टेबलाची इथं स्टफिंग म्हणजे काय असं? जाऊ दे.
आतमध्ये भरतात ना त्याला काय बोलतात?
काय ग्रेव्ही. ग्रेव्ही नाही.
भरीत? भरीत?
भरीत.
नाही.
हां मग पापलेटाचं भरीतच बोलायला लागेल.
हा.
हे बघ
हा.
तसंच होईल.
ओलं खोबरं थोडासा आला आहे भरपूर मिरच्या तिखट तिखट.
बाबा बाबा.
लसूण जसा वाटण असतं आपला तसाच फक्त त्यात खोबरं ॲड करायचं.
लसूण हे लसूण झालं कमी प्राइस.
हा.
हो.
त्याच्यात मीठ.
पाव किलो.
थोडीशी हळद.
मम्मी तुझ्यावर ट्रस्ट इश्यू नको ठेवायला. थोडीशी बोली एक चमच टाकतोस.
नाही ग बारकुसा चमचा येतो आणि त्याच्यात भरपूर कोथिंबीर वाटायला टाकायची. धुवून आणली पाण्यातून.
कारण पिंक वाले याच्यात मला दिसत नाही.
डेके बिके घ्यायचे मस्त लागतात.
मी नाही घेणार.
मिक्स करायचं की नाही?
वाटायचं आता.
वाट वाटून घ्यायचं.
वाटायचं. वाटून घ्यायचं ते मिक्स नाही करायचं. आहे चमचा.
हे वाटण आता
वाटण टाकायचंय.
उपसी
Wow! Wow!
Just looking like a वा
Like greenish wow!
त्यात थोडासा गरम मसाला.
गरम मसाला टाकायचं त्याच्यानंतर
आपला.
लाल तिखट.
लाल तिखट.
लाल तिखट नाही सिक्रेट
सिक्रेट कोळी मसाला.
सिक्रेट कोली मसाला.
कोली सिक्रेट आगरी मसाला येतो
वाव. आणि हे शिजे शिजेपर्यंत.
शिजून घ्यायचं.
हे काय बोलतात रे?
तेल सुटसपर्यंत शिजून घ्यायचं.
राहू दे.
कोथिंबीर.
थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर.
कोरिएंडर. हे लगेच शिजून जातो. हे आपल्याला दिसतोय का लगेच शिजतोय?
कचवटपणा वास गेला का जा.
कचवट?
म्हणजे कच्चा कच्चा खोबऱ्याचा वास.
त्यांची ती आजी असायची एक. ती बघ एका मटक्यामध्ये काय ना काय बनवायची.
झाले
त्याच्या ते कुत्र्याला.
पिंक कलरचा कुत्रा असतो ना माझ्या क्रोकोडाईल कुठून
हा. क्रोकोडाईल नाही क्रोकोडाईल नाही. पिंक कलरचा कुत्रा माहिती आहे ना त्या आजीचा?
आणि ती आजी असताना तिचा पोऱ्या का नातूस कोणतरी असतं.
हा आणि ती मंद असत.
नंतर बराबर खाली बस ना इथे इथं बस.
आता कुत्र्याला अक्कल असते. ती अशी कढईमध्येच काय ना काय बनवायची ना अशी म्हणजे औषध वगैरे बनवायची.
थांब नंतर आधी येऊन दे. एक मिनिट. एक मिनिट.
हा आणि सगळी भूत तिलाच झपटायची ना.
थांब जरा बोलू नको थांब जरा.
हा.
थांब. हा. आता बनवतोय गाबोली.
ऑइल? एक खाऊ शकते का कच्चे आहे?
बॉईल झाल्यात पण ते हाफ बॉईल आहेत. आला लसण मिरची कोथिंबीरची पेस्ट.
पेस्ट. वाव.
तू आमची रागा रागात दाखवते. त्यात हळद.
मग मी काय केलंय? सांग तू.
काहीच नाही तू कंटाळा देतच नुसता. आणि आपला मसाला भरपूर सारा. आणि
गरम मसाला.
गरम मसाला.
हॅलो?
नको हलवते. मेहंदी काढलीस ना तुम्ही? काही नाही करस ना?
मेहंदी जाईल त्याच्यात मग परत.
मस्त. बॉईल झाले. बॉईल नाही केलं तर तडतड तडतड उठतात पण मस्त बॉईल झालेत बघ.
हम्म.
ही काळजी आहे आणि ते ही त्याची स्किन आहे पण ही पण मस्त लागते खायला आम्हाला आवडते.
हम्म. ओके.
टाक.
टाकायची. वाव.
आज किती वर्षातून भेटेल ना खायला?
हो. आपण कालच विषय काढलेला ना शिंगाल्याची अंडी भेटली पाहिजे आणि भेटली.
चालेल. असंच असतं. तोंडातून काढला का आपला लगेच सगळा खरा होतो. का काय माहिती?
होत असल.
लगेच होतं म्हणजे विष लगेच पूर्ण होतं. हे त्याचं पाणी बॉईल केलेलं मस्त.
कसला विषयच?
विषयाचं पाणी.
अगं नाही. यस अंड्यांचं. मस्त असा. त्याच्यात टाकायचं हे आपलं ओलं वाटण. मगाच भाजलेलं नाही हां हे. पापलेटमध्ये भरायला वेगळं ते तळलंय आणि आपलं राहिलेलं ओला खोबरा मिरची.
हॅलो.
आणि त्याच्यासोबत ही टाकायची.
मुंबईवरनं सांगितले गायवाडीवरून. चिंच.
चिंच. अलिबागची चिंच श्रेयाने आणलेली ग.
गायवाडी. ग.
श्रेयाने आणलेली.
काय ग?
वीस का किती पंधरा का वीस किलो चिंच.
श्रेयाने.
आमची श्रेया आहे ना अलिबागची वरसोलची. तिने आणले.
वर्षा. काय ग? बिचारी ग.
मग आता ज्याने आणलंय त्याचा त्याला क्रेडिट घ्यायला पाहिजे ना.
नाही मी श्रेयालाच बोलते श्रेया ग.
बिचारी ग.
बिचारी ग.
का विचारी श्रेया?
अरे डायलॉग आहे मम्मी. असा.
आता हे बॉईल करत ठेवायचं ना?
थांब जरा शिजून दे. जरासा वाटणाचा हे धुवून आणते.
ओके. वाव.
हॅलो ताई.
सेम ना मला ते आजीचीच आठवण येते ती पण अशीच बनवायची.
पर्यंत ना सगळा प्रोग्राम उरकतो एपिसोड एंड होतो अरे ते त्या
हा ना ते असं होईसपर्यंत ना ते घातलंच असतंय तोपर्यंत एपिसोड संपतय.
हम्म.
थांब.
लयच तो मंद असा दाखवला कॅरेक्टर
बाजूला. तर यात थोडंसं वाटणाचं पाणी आणि शिजतानाच कोथिंबीर. म्हणजे शिजताना.
म्हणजे सगळी जण नंतर टाकतात सगळं झाल्यावर.
नाही नंतर पण टाकायचे पण आता पण. आता मस्त वास येईल त्याला. फोडणीला टाकला असं तरी चाललं असतं पण आपण टाकली ना. पेस्ट. चला.
कुठं
त्यात मीठ होता मगाशी म्हणून आता मीठ नाही टाकलंय. नंतर चाकून आपण टाकू पण आहे मीठ. तर झाकण ठेवून अर्धे शिजलेत ना? शिजू दे जरा थोडे स्लोवर.
म्हणून नाही टाकला नवरीला.
तोपर्यंत आपण पापलेट स्टफ करू. चल जा. पिंकूला आपले काम.
पिंकू ज्याच्याकडे कॅमेरा आहे तो तो बोलतो पण. मला माहिती तू इनोसंट नाही आहे फक्त कॅमेरा सामने इनोसेंट आहे आमची पिंकू.
मी जास्त नको भरू ना. जास्त नको भरू कमी कमी भर.
उचलू फोन? साऊच आहे. बोल साऊ.
वा.
हॅलो बोल साऊ. नंतर कॉल करायला सांगते. पापलेट करते ना ती. हात माकलेत तिचे नंतर फोन करायला सांगते.
ये घरीच बरं.
घरी येतोस का तू?
तुला सांग काय आहे.
घरीच ये उद्या लवकर निघायचंय. काय करू? ठीक आहे चालेल.
अजून.
आता हे असं याला पीठ लावून घ्यायचं. म्हणजे पिंकूच्या आवाजातच मी बोलून टाकते असं पीठ लावायचं आणि मग तेलात सोडून द्यायचं. ना पिंकू?
आता तलाची प्रोसिजर आमची पिंकू मस्त करते. पण मला भाकऱ्या टाकून दे.
पिंकू काय करत सांग ना. काय करायचं?
पीठ लावून काय करायचं?
साऊनी बघ एकदा एकदा साऊनी बनवला ना.
हा.
आता पिंकूची रेसिपी बघू मग पिंकूच्या व्हॉइसमध्ये हा पिंकू?
हा
हा. नाही तर तुम्ही बोलता पिंकू आमची गप असते शांत असते.
ए पिंकू तुम्ही ते नाही का का फुगे का काहीतरी बनवलेलं बघ ती रेसिपी बोंड काय बोंडे
नाही ते काय डोंबे. बोंडे.
बोंडे.
अरे चांगले लागलेलं खरोखर मस्त लागलेला
मस्त लागलं. आवडेल काहीतरी बघायला लोकांना.
आणि मग पिंकू बोलायला मग हे असं हे याच्यात टाकायचं मग ते टाकायचं मग मजा येईल ब्लॉग बघायला.
पण ती पिंकूची रेसिपी नाही आहे ना पिंकू
हा.
पिंकूच्या आईंची आहे.
आईंची रे. मदर इन लॉची आहे.
हम्म.
गेलो तरी पण.
पिंकूने आमचे दुसरी रेसिपी बनवायला सुरुवात केली.
भाकऱ्या.
भाकरी.
वाव.
कारण पायल के हाथों में मेहंदी है.
आणि पायल के हाथों में सच में मेहंदी
सच में मेहंदी आहे. हा हा. तो डायलॉग आहे पण बघ रंगली बघ थोड्या वेळातच रंगली आहे. उद्या काली काली होईल साफ.
पायल
काय?
I am sorry मी पोरीसारखं वागू नाही शकत एकदम असा.
बघू.
ते टॉमबॉय आहे आमचा. पायल आमचा टॉमबॉय आहे. तिला असं पोरींसारखं लागता नाही येत. असं सांगायला लागतं हे कर ते कर.
येतो. ते आमच्या पिंकूला येतं लाजता. नाही बाबा पिंकू टॉमबॉयच आहे.
पिंकू पण आमचा टॉमबॉय आहे.
दुष्टू पण टॉमबॉय आहे.
पिंकू.
आमची साऊबाई आहेत जराशी.
नाही म्याव.
म्याव.
दुष्टू पण आमची टॉमबॉय आहे. काय दुष्टू? दुष्टू त्याला डेंजर. पिंकू तर बाबा बाबा बाबा. हा अजून डोलन घाल डोल्यासारखं
पण दृष्टू इन्स्पायर्ड बाय निधी पाटील.
निधी पाटील जरा हसदो यार. बघू खाली बघू.
गप ना.
बघू नाही आला.
नाही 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 आलाय आम्हाला तुझी स्माईल पाहिजे.
स्माइल दे.
हा हा पिंकू.
एकदम क्यूट स्माइल.
पिंकू तर गाल मध्ये नेतात स्माईल निघून जाते. गाई इथं भाकऱ्या चालू आहेत. झाल्या ऑलमोस्ट इथं पण भाकऱ्या झाल्या. आणि पापलेट पण झाला ना मम्मी?
पापलेट पण होते भाकरी टाकून दे.
हा टाक. मोठ्या मोठ्या भाकऱ्या.
पिंकूनी अर्ध्या केल्या मी अर्ध्या केल्या.
येस वाव
पापलेट ऑलमोस्ट झालेली आहेत.
मस्त.
करून बघा घरी.
येस
छान लागतात. आमचा नुसता वाटणच कसा लागत होता पाहायला विचार.
वाटणच एक नंबर लागला मम्मी. भारीच. आणि त्याच्यात जर याची स्टफिंग असती ना आंबाडीची.
एक आबोल्यांची करत होतो ना.
हा.
आणि एक आबोल्या पण भारी झालेले आहेत.
हम्म.
दाखवते.
दाखव.
हां. नीचे रखा है.
दाखव. वाव. एक नंबर. भारी. आज मजा आहे.
हा. गाबोल्यांचं पाणी ठेवलंय कारण मग ते आटतील ना म्हणून.
ओके डन. तर एकदम भारी.
सांगा.
असं झालेलं आहे गाबोल्यांचा. तुमची तर काय बोलतात ते पण आम्हाला नक्की सांगा म्हणजे आम्हाला पण समजेल का गाबोल्यांना अजून काय बोलतात. आणि पापलेट स्टफ पण झाला मस्तपैकी आणि भात भाकरी आणि आता जेवतोय. अं, साडेनऊ वाजले लेट झाला कारण की आमचा जेवण लवकर असतो आठ वाजताच असतो. बट आता आता थोडा लेट होत आहे आणि दृष्टू काय बोलशील?
काय नाही.
हा ते काय बोलत नाही. ब्लॉग चालू असला ना का कोण आमच्या घरात काय बोलत आहे ब्लॉग बंद झाला का नुसती बडबड करतच असतोस. आता आता का आता का आता का? तर चला आजच्यासाठी एवढाच. उद्या शूट आहे आता म्हणजे थोडे दिवस गॅप पडेल ब्लॉगला. थोडे दिवस म्हणजे चार पाच दिवस फक्त ब्लॉगला गॅप पडेल. ब- त्याच्यानंतर आपण सगळं कंटिन्यू करू आणि भरपूर सारे फंक्शन येतात होली वगैरे येते. होलीला मज्जा. होली वगैरे येते भरपूर फंक्शन येतात. तर अं, सगळे म्हणजे फंक्शनचे ब्लॉग्स येतील. आणि अजून काय बड्डे पण चालू होतील ना सगळ्यांचे? बड्डे पण चालू होतील. तर मजा येईल ब्लॉग बघायला याच्या पुढे. तर याच्यासाठी एवढा आजच्यासाठी एवढाच. नेक्स्ट काय ब्लॉग पाहिजे नक्की तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चलो बाय आजच्यासाठी एवढंच.